पाऊस, वारा, वादळ यासारख्या अनेक संकटावर त्यांनी करुणी मात, विझवलेली पुन्हा नव्याने पेटवली आरक्षणाची वात. जरांगे पाटलांचा असा संघर्ष पाहून सर्वसामान्य माणसाच्या अंगातलं रक्तसुद्धा लागलं वाहू. चल मित्रा, एकदा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील नावाचं वादळ जरा समजून घेऊ. जय शिवराय. मी कवी सागर कोलते पाटील पुन्हा एकदा आपलं सर्वांचं तुमच्या भावाच्या हक्काच्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, संघर्ष योद्धा आपलं काळीज मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल एक छोटीशी कविता बनवली. कविता शेवटपर्यंत पहा आणि कशी वाटली आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि कविता ऐकता ऐकता एक काम करा, फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुढचं कडवं आता आपण डायरेक्ट सुरू करू. शरीर साथ देत नसताना सुद्धा ते कित्येक दिवस समाजासाठी उपाशी राहिले. त्यांना मरणाचाही वाटलं नाही भेव. बायकोला त्यांनी आधीच सांगितलं होतं, आलं तर तो नाहीतर समाजाचा कुंकू पुसून तयार ठेव. म्हणून तर कोट्यवधी मराठ्यांनी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील ह्या माणसाला समाजाचं बनवलं देव. तेव्हा कुठं तळागाळातला मराठा जागा होऊन म्हणतो, रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत जरांगे पाटलांनाच साथ देऊ. चल मित्रा, मनोज जरांगे पाटील नावाचं वादळ जरा समजून घेऊ. जरांगे पाटलांना बदनाम करण्यासाठी, एकटं पाडण्यासाठी सरकारने काही लांडगे सोडले, त्यांच्या जवळचे सुद्धा काही माणसं फोडले, पण पाटील या सगळ्यांना एकटे भिडले. पाटलांनी असा कसका दाखवला की सगळे कोण्या बिळात जाऊन दडले. पाटलांनी एकदा सांगितलं, माझ्या समाजाचा कोणी अंत नका पाहू. अरे चल मित्रा, मनोज जरांगे पाटील नावाचं वादळ जरा समजून घेऊ. मनोज जरांगे पाटलांच्या भर आंदोलनात आंदोलनकर्त्यावर पोलिसांना मारायला लावली गोळी आणि त्या आंदोलनामध्ये भजनं म्हणत असलेल्या माता माऊल्यांच्या तिथंच झाली रक्ताची होळी. तरी पाटील मागे न हटता कुणाची भाजू दिली नाही पोळी आणि सरकारलाही मागात पडली त्यांनी खेळलेली त्यांचीच खेळी. मग मनोज जरांगे पाटलांनी सरकारला असा घाम फोडला की सरकारचं अख्खं मंत्रिमंडळ जरांगे पाटलांच्या पाया पडायला अंतरवाली सराटीत लागलं येऊ. अरे चल मित्रा, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील नावाचं वादळ जरा समजून घेऊ. एवढा समाजासाठी त्याग देऊन सुद्धा काही आपल्याच माणसांनी त्यांच्या राजकीय स्वार्थासाठी ह्या देव माणसाला छळलं, पण हे भडवे हे विसरले की ह्याच माणसाने आपल्या समाजासाठी स्वतःचं रक्त जाळलं. पण गरजवंत मराठ्यांनी अशी शपथ घेतली की काही झालं तरी शेवटपर्यंत मनोज जरांगे पाटलांच्या सोबतच राहू. अरे चल मित्रा, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील नावाचं वादळ जरा समजून घेऊ. पाटलांनी कुणाचा रुपया सुद्धा नाही घेतला, ना कुणापुढे झुकले, ना कुणापुढे वाकले, ना झाले कुणापुढे लाचार. त्यांच्या डोक्यात फक्त गोरगरीब गरजवंत मराठ्यांच्या मुलांच्या भविष्याचा चालू असतो विचार. तर सांगा मित्रांनो, आणखीन आपल्या देवमाणसाबद्दल मी माझ्या कवितेमधून काय लिहू? अरे चल मित्रा, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील नावाचं वादळ जरा समजून घेऊ. जरांगे पाटील नावाचं वादळ जरा समजून घेऊ. धन्यवाद.